RahulGandhi is hopelessly misinformed.
RahulGandhi असं का करतात? का ते सरकारवर, विशेषतः प्रधानमंत्री मोदींवर सवाल उठवतात? त्यांच्या या कृतीमागचं कारण काय आहे
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
आणि याचा भारतावर काय इम्पॅक्ट होतो? आणि जेव्हा ओवैसी यांनी स्वतः मोदींच्या या गोष्टीला, या अटॅकला समर्थन दिलं, त्यावेळेस राहुल गांधी असे एलिगेशन्स का लावत आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या. भविष्यात येणाऱ्या नवनवीन विषयांचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. पहिले जाणून घेऊया राहुल गांधी यांचं पद काय आहे. ते आता सध्या लोकसभेमध्ये LeaderOfOpposition या पदावर आहेत. हे जनरल दर्जाचं पद आहे. हे आपल्या भारताच्या लोकशाहीचं खूप महत्वाचं पद आहे. LeaderOfOpposition हे कामकाज तपासतात आणि हा जनतेचा आवाज संसदेमध्ये उचलतात. 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला 99 सीटे मिळाली, म्हणून राहुल गांधी यांना हे पद देण्यात आलेलं आहे. आता जाणून घेऊया राहुल गांधी यांची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे. त्यांचं मुख्य काम हे सरकारच्या चुका दाखवणं, त्याच्यावर प्रश्न विचारणं आणि जनतेच्या हितासाठी पर्यायी धोरण राबवणं, म्हणजे पॉलिसी सुचवणं हेच आहे. उदाहरणार्थ OperationSindoor, AdaniGroup आणि बेरोजगारी सारख्या मुद्द्यांवर यांनी प्रश्न विचारलेले आहेत. ते कुठल्याही मुद्द्याबद्दल संसदेमध्ये चर्चा करू शकतात, स्थगितीचा प्रस्ताव मांडू शकतात आणि याबद्दल सरकारला जबाबदार ठरवू शकतात. याचबरोबर LeaderOfOpposition म्हणून त्यांचा कॅबिनेट मिनिस्टर एवढाच दर्जा आहे. त्यांना संसदेत प्राधान्याने बोलण्याचा अधिकार आहे. ते निवडणूक आयुक्त, डायरेक्टर ऑफ CBI, Lokpal यांच्या निवडणुकीच्या समितीत सहभागी होऊ शकतात. याशिवाय ते अविश्वासाचा ठराव मांडू शकतात, पण असं करण्यासाठी 50 खासदारांचा पाठिंबा लागतो. राष्ट्रीय सुरक्षेसारख्या मुद्द्यांवर त्यांना सरकारकडून गुप्त माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस सुद्धा कॉन्फिडेन्शियल माहिती त्यांना देण्यात आलेली होती. हे सगळे त्यांची कर्तव्ये आणि अधिकारामध्ये आहे. पण आता प्रश्न येतो की राहुल गांधी सारख्या व्यक्तींना किंवा कुठल्याही अपोजिशन पक्ष नेत्यांना भारत सरकारकडून एवढे अधिकार आणि एवढे पॉवर्स का देण्यात येतात? भारत हा Lokshahi देश आहे. सरकार ठीक काम करत आहे की नाही ते तपासण्यासाठी LeaderOfOpposition काम करत असतात. जर लीडर ऑफ अपोजिशननी प्रश्न विचारलेच नाही तर सरकार आपली मनमानी करेल आणि त्यांच्या पॉवरचा ते गैरवापर सुद्धा करू शकतात. आणि हे असं करू नये म्हणून आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये लीडर ऑफ अपोजिशनला खूप महत्व आहे. म्हणजे आपल्या संविधानामध्ये, त्याचबरोबर संसदीय नियमांमध्ये विरोधी पक्षाला हे अधिकार देण्यात आलेले आहेत आणि याचमुळे Lokshahi बॅलन्समध्ये राहील. किती युनिक गोष्ट आहे नाही?
आपल्या भारताची कामकाज व्यवस्थित चालावं त्यासाठी किती बारीकाईनं आपल्या कॉन्स्टिट्यूशन बनवण्यामध्ये आणि हे सगळे नियम बनवण्यामध्ये विचार करण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे कदाचित आपला भारत देश एकदम उत्तमरित्या आपलं सरकार चालवत आहे. आता येऊया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. असदुद्दीन ओवैसी यांनी जेव्हा सरकारला पाठिंबा दिला तेव्हा राहुल गांधी यांनी अशी भूमिका का घेतली असावी? ओवैसी आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपने राष्ट्रीय हितासाठी सरकारला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, विशेषतः OperationSindoor सारख्या राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर. पण त्या व्यतिरिक्त राहुल गांधी यांनी याच्यावर प्रश्न उपस्थित केला, जसं की ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस पाकिस्तानला कॉन्फिडेन्शियल माहिती देण्याचा आरोप त्यांनी केला. काही लोकांचं म्हणणं येईल की राहुल गांधी यांनी सरकारला पाठिंबा देऊन एकजूट व्हायला हवं होतं, तर काही लोकांचं म्हणणं येईल की विपक्षाचं कामच आहे सरकारवर सवाल उठवणं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंटद्वारे नक्की सांगा. आता बघूया राहुल गांधी यांच्या विधानाचं भारतावर काय इम्पॅक्ट होऊ शकतो. ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी विचारलेल्या प्रश्नामुळे बीजेपीने त्यांच्यावर पाकिस्तानी भाषा बोलण्याचा आरोप केला. त्यांच्या ट्विट्स आणि स्टेटमेंट्सने पाकिस्तानी मीडियामध्ये सुरख्या बनवल्या, ज्यामुळे काहींना वाटतं की यामुळे भारताची प्रतिमा खराब होत आहे. याशिवाय अशा विधानांमुळे राजकीय अस्थिरता निर्माण होऊ शकते, ज्याचा परिणाम आपल्या इंडियन इकॉनॉमीवर आणि सोशल हार्मोनीवर होतो. राहुल गांधी यांच्या स्टेटमेंटमुळे होणारे नुकसान काय आहेत? जर त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेच्या संवेदनशील मुद्द्यावर चुकीची किंवा खोटी माहिती पसरवली तर यामुळे सैन्याचं मनोबल कमी होऊ शकतं. आणि जर ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी विचारलेल्या प्रश्नांवर सरकारने खोटं किंवा चुकीचं सिद्ध केलं तर जनतेमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात आणि त्याचबरोबर परदेशात सुद्धा भारताची प्रतिमा कमकुवत होऊ शकते. हा झाला निगेटिव्ह पॉइंट ऑफ व्ह्यू. पण एक थोडासा वेगळा विचार करून बघा. जर असं समजलं की राहुल गांधी यांनी काही बाबतीत बरोबर केलं तर त्याचं कारण काय असू शकतं? भारत हा Lokshahi देश आहे आणि सरकार व्यवस्थित काम करत आहे की नाही हे तपासणी करणं हे विपक्षाचं कर्तव्य आहे. आणि त्यांनी कित्येकदा बेरोजगारी, AdaniGroup, वक्फ बोर्ड कायदा यांसारख्या मुद्द्यावर सवाल उचललेले आहेत जे जनतेच्या हिताचे आहेत. पण मग ऑपरेशन सिंदूरवर का प्रश्न विचारण्यात आला? मानलं की त्यांचं कर्तव्य आहे, परंतु त्यांनी हे बरोबर केलं का नाही केलं याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आत्तापर्यंत जर बघत असाल तर कमेंटमध्ये जय हिंद जरूर लिहा.